नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. सध्या आम्ही जाखले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या गावच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पाझर तलावावरून बोलत आहे. सध्या महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारच्या परवानगीने विदर्भातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून काही वाघ हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणून सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यापैकी चंदा ही वाघीण काही दिवसापूर्वी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आणून सोडलेली आहे. एकीकडं विचार केला तर ह्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे आहेत. ह्या बिबट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करणं अडचणीचं झालं आहे. काही शेतकरी तर गळ्यामध्ये पट्टा घालून काम करत आहेत. शेतकऱ्यांची लहान लहान मुलं, शेतकऱ्यांच्या स्त्रिया ह्या हे बिबटे कधी ओढून येतील हे सांगता येत नाही. शेतकऱ्यांना कधी खातील, कधी फाडतील हे सांगता येत नाही. आणि बिबट्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात या पश्चिम घाटामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलेला असताना सरकारने त्याचवेळी घेतलेला हा निर्णय दुर्दैवी म्हणावा लागेल. कारण बिबट्यापेक्षा वाघ हा हिंस्र प्राणी आहे आणि जर बिबट्या या लोकांचा असा हाल करत असेल तर वाघ काय हाल करेल? आता जंगलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मानवी वस्ती वाढलेली आहे, त्यामुळे जंगली प्राणी हे मानवी वस्तीमध्ये घुसत आहेत. जंगलामध्ये त्यांना राहायला पुरेसा असा जागा किंवा वातावरण नाही आणि त्यामुळे हे प्राणी जंगलातून बाहेर पडत आहेत. आणि तसाच हा बिबट्यासारखा वाघसुद्धा जंगलातून मानवी वस्तीत येणार आहे आणि माणसांना फाडून खाणार आहे. आणि त्यामुळं या निर्णयाचा कुठंतरी विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा हा वाघ या पश्चिम घाटातील माणसांना मारून खाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळी सरकारनं याचा पुनर्विचार केल्याशिवाय गत्यंतर होणार नाही आणि सरकारला त्याचा पश्चाताप झाल्याशिवाय होणार नाही. त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे की विदर्भातून या पश्चिम घाटामध्ये वाघासारखा हिंस्र प्राणी आणू नये. तो विदर्भात आहे त्या ठिकाणी चांगलं जीवन जगत आहे, त्याला त्याच ठिकाणी जगू द्या. उगाच त्याचा हाल करण्यासाठी या पश्चिम घाटामध्ये आणू नका, अन्यथा त्या वाघाला सुद्धा शहरी वस्तीमध्ये आपल्या अन्नाच्या भक्ष्यासाठी यावं लागेल. एवढंच मी या सरकारला या निमित्तानं सुचवतो. धन्यवाद.